खोडाबिडा काय नाही, जनता जनार्दन फार हुशार आहेत. आत्ता अलीकडच्या काळामध्ये कोण मत मात्र करत नाही, आपलं मत निवडून येणाऱ्या उमेदवाराला जावं असं प्रत्येक मतदाराला वाटत असतं. तो निर्णय घेऊ देत ना, काय घ्यायचं, कोण निवडून येणार आहे हे जनता जनार्दन मतदार बंधू भगिनीच ठरवणार आहे. निवडून येणारा कॅन्डिडेट कोण आहे त्यालाच मतदान जातं. ह्या जातीचं कार्ड कुठंही चालणार नाही, डेव्हलपमेंटचं कार्ड चालणार आहे. हाताला काम देणारा कोण पुढारी आहे हे लोक बघणार आहे. रिकाम्या हाताला काम द्यायची ताकद कुणाच्या विचारात आहे. आत्तापर्यंत त्यांची कुठली प्रत्येकाची काढून कोण किती लोकांना रोजगार दिला, कोण किती महिलांना रोजगार दिला, कोण परिवर्तनाचं काम सातत्यानं करतंय, कोण विकासाचं कामं करतंय. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन नाही तर प्रत्यक्ष ते विचार रुजवायच्या संबंधीचं कोण काम करतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं विचार कोण रुजवतंय, हे सगळ्याची चर्चा होऊ द्या. लोक त्यांची मतं पक्की करतील आणि मतदानाच्या त्या केंद्रावर गेल्यानंतर योग्य उमेदवाराच निवडतील आणि योग्य उमेदवार प्रकाश आवाडेच असेल. मी बंडखोरी केलेली नाही, मला भाजपनं उमेदवारी भरा म्हणून सांगितलेली नाही, हे नम्रपणानं तुम्हाला सांगतोय. माझं मत असं झालंय, माझं स्वतःचं मत असं झालंय, मी भाजपवर प्रेम करणारा, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायलाच पाहिजेत असा वाटणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं माझं समजून घ्या, एक वाक्य पूर्ण करा. माझं मत असं आहे की हे करायचं झालं तर मी निवडून यायला पाहिजे. निवडून यायला आता जी टक्कर चालली आहे ह्या टक्करीत भाजपला मत पाहिजे असेल तर मीच पाहिजे अशी परिस्थिती असं मला वाटायला.